झाडझूड वगैरे झाली आणि मी आंघोळीला गेली. आंघोळ करून आल्यानंतर मी सगळ्यांना चहा नाश्ता वगैरे दिला आणि मग हॉलमध्ये आली. तर हॉलमध्ये मला टेबलवर खूप धूळ दिसली. मग सगळे कापड घेऊन सगळं पुसून काढली आणि हा उंबरठा हळदीच्या पाण्याने पुसून घेतला. उंबरठ्याला हळदी कुंकू लावून तिथे ना मी पावलं काढून घेतली रांगोळीची आणि मग दारात पण रांगोळी काढली. रांगोळी काढल्याने अंगण किती छान दिसतं ना, म्हणून रांगोळी वगैरे काढून मग मी ना किचनमध्ये आली. गॅस सुरू केला आणि त्याच्यावर ना भातासाठी पाणी ठेवलं गरम करायला. मग एका साईडने तांदूळ धुवून घेतले स्वच्छ असे दोन तीन पाण्याने. तांदूळ धुतल्यानंतर ते गॅसवर पाण्यामध्ये घातले आणि मग ना कांदा चिरून घेतला आणि बटाटे चिरून घेतले, लसण सोलून घेतला. माझ्या मुलीला ना बटाट्याची भाजी खूपच आवडते, म्हणून मी सारखीच बटाट्याची भाजी करत असते. तर मी बटाटे चिरून घेतले, मग लसण ना खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला. एका साईडने कढईमध्ये तेल घातलं आणि हे आलू वाटाणे स्वच्छ असे धुवून घेतले आणि मग कढईमध्ये तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घातला. कांदा लालसर असा होऊ दिला. मग ना लसणाची पेस्ट त्याच्यामध्ये घातली आणि थोडंसं ना लाल तिखट त्याच्यामध्ये घातलं आणि चिरलेलं टमाटर पण त्याच्यामध्ये घातलं, हळद घातली त्याच्यामध्ये आणि मग ही चिरलेली भाजी वगैरे त्याच्यामध्ये घालून मीठ घालून कढईमध्ये खोरून झाकून ठेवलं आणि साईडनेच मी कणिक भिजायला घेतली. लवकर लवकर करत होते कारण मुलीचा फोन आला होता की मला घ्यायला येशील मम्मी, मी पुन्हा फोन करील तेव्हा. म्हणून मग मी म्हटलं चला आता होते तोपर्यंत जेवढ्या पोळ्या होतील तेवढ्या करून टाकू आणि मग बाकीच्या आल्यानंतर करेन म्हटलं, कारण बारा वाजता सगळ्यांची जेवायची घाई पण खूप असते. म्हणून मी ना मग तवा वगैरे स्वच्छ धुवून घेतला आणि भात शिजला तर तो बाया साईडने उतरवून ठेवला आणि ती भाजीची कढई आहे ना ती त्या गॅसवर ठेवली आणि चपात्या करायला बसली. तर चपात्या करतच होती, अंकिताला लागली भूक. अंकिता म्हणायला लागली मम्मी मला काहीतरी खायला दे, मला भूक लागली. मग मी तिला ना सांगितलं थेपले खा म्हटलं, सकाळी मी थेपले केले होते नाश्त्याला. मग तिला ना मी थेपले खायला दिले, ती थेपले खात होती. मग थेपले वगैरे खा, मी ना इकडे चपात्या करायला लागली. चपात्या वगैरे माझ्या अर्ध्याच होत आल्या होत्या. तर तेवढा ना अर् तेव्हाच अर्पिताचा फोन आला की मम्मी घ्यायला ये म्हणून. तर मी तिला म्हटलं ठीक आहे येते मी, फक्त दहा मिनटं थांब, मला दहा मिनटं यायला लागतील. मग मी ना तेवढ्या चपात्या ना पूर्ण करून घेतल्या आणि मग ना चपात्या झाल्यानंतर तिला ना घ्यायला गेली. म्हटलं आता सगळ्या चपात्या आल्यानंतर करून टाकेल म्हणून मग मी तिला घ्यायला गेल्यानंतर तिला घेऊन आल्यानंतर पुन्हा अजून चपात्या करायला लागली. मग होत्या तेवढ्या मी ह्या चपात्या ना करून घेतल्या आणि मग चपात्या वगैरे ह्या पूर्ण झाल्या. मग म्हटलं आता देवाची पूजा पण माझी करायची राहिली होती. मग मी ना देवाची पूजा करायला बसली. देवांना स्वच्छ असं धुवून घेतलं, आ, देवाला आंघोळ घातली आणि मग अगरबत्ती वगैरे लावून हळदी कुंकू वाहून फुलं वाहिले आणि नमस्कार वगैरे करून मग मी म्हटलं चला स्वयंपाक झालेलाच आहे तर हातवात नैवेद्य पण दाखवून द्यावं. मग मी अंकिताला सांगितलं की नैवेद्याचं ताट काढून दे बेटा म्हटलं, देवाला नैवेद्य पण दाखवून देते म्हणून. मग तिने ना मला नैवेद्याचं ताट काढून दिलं. मग मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता बारा वाजता सगळ्यांची जेवायची घाई सुरू होते. तर मग ना मंडळी मी करते आता सगळ्यांची ताटं वाढते. तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.